वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
नमस्कार मित्रांनो, धमालवाडीची धमाल यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आहे 22 जानेवारी म्हणजेच माघी गणेश उत्सव. बाप्पाची पूजा झालेली आहे आणि बाप्पा आपल्या घरी आलेले आहेत. आता तयारी सुरू झालेली आहे महाप्रसादाची. चला मागा बघूया महाप्रसादाची तयारी. मित्रांनो, इथे महिला मंडळ बाप्पाच्या आवडते मोदक बनवत आहेत. हे पहा आपलं संपूर्ण डेकोरेशन आणि ही पहा सुंदर अशी रांगोळी. इथे जेवण बनवायचं सुरू होतं आणि आपल्या कुक होत्या सिंग भाभी. या काकी सगळ्या भाज्या चिरून मोकळ्या झाल्या होत्या आणि ह्या साईडला जेवण बनवायचं सुरू होतं. मंडळी, तुम्ही व्हिडिओ बघण्यात एवढे व्यस्त होता की तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरता. तर आता टाइम आहे तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या धमालवाडीची धमाल यूट्यूब चॅनलच्या मागे असेच खंबीर उभे राहा.
अरे जप जप मला सांगून राहिली मी तिथून आणायला.
बाप्पाला नैवेद्य दाखवला आणि सुरू केली आरती.
करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरसोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, ते दुनिया जळ निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळणा शितिकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा.
आरती झाल्यावर सर्वांनी जेवणाचा आस्वाद घेतला. डाळ, भात, भाजी, लोणचं, पापड, खीर ही आमचा मेन्यू होता.
इधर देखिए काकी, यशची मम्मी, यशची मम्मी.
तू खाना मत खिलाना, तू खाली फोटो निकालते रहना.
हाय, हॅलो.
आणि रात्रीचा आमचा डान्स बघा.
<laughs>
आरती झाल्यावर सर्वांनी जेवणाचा आस्वाद घेतला. डाळ, भात, भाजी, लोणचं, पापड, खीर ही आमचा मेन्यू होता.
इधर देखिए काकी, यशची मम्मी, यशची मम्मी.
हाँ, तू खाना मत खिलाना, तू खाली फोटो निकालते रहना.
हाय, हॅलो.
आणि रात्रीचा आमचा डान्स बघा.
मित्रांनो, ही आमची धमाल कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. मित्रांनो, पुन्हा एकदा भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.